नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आहे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा शपथविधी त्यांनी घेतलेला आहे. महाराष्ट्रभरातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी काही त्यांचे कार्यकर्ते आलेले आहेत. दादा, खूप खूप स्वागत तुमचं. दादा, आपण कुठून आलेले आहेत?
आम्ही बोरिवली चारकोप या भागातून आलेलो आहे. मी एकनाथ शिंदे गटाचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर कार्यक्रम संपला, शपथविधी सोहळा संपल्यानंतर बाहेर आपले पडत असताना आमचे ज्येष्ठ काका वय 75, त्यांची 2 तोळ्याची चैन चोरीला गेली. आमचे शिवाजी आमचे कार्यकर्ते उपशाखा प्रमुख शिवसेनेचे आहेत, त्यांची 2 तोळ्याची, अनेकांची पाकिट मारले गेले. आज एवढा बंदोबस्त असताना सुद्धा या ठिकाणी चोर आले कसे? हे चोरांनी ह्या ठिकाणी येऊन एवढे डल्ले मारले अनेकांचे अनेकांचे. आज म्हणजे आमच्या जर आमच्या कार्यकर्त्याचे दोघांचे गेले असतील तर येणाऱ्या लोकांची किती चैनी गेले असतील, पाकिट गेले असतील. पण हा बंदोबस्त असताना सुद्धा चोर आले कुठून? हा आमचा भय आहे. कारण ह्याला आता ही करायचं, शपथविधी सोहळा 1 तासाचा होता, पण कार्यकर्ते चैनी गेले, 2-2 लाखाचे आज नुकसान त्यांचं झालेलं आहे. त्यांना कोण आहे, त्याला वाली कोण आहे? आमच्या ह्या काकांना ह्या वयामध्ये त्यांना आता दुःख भोगायला लागतं आणि ह्या घरात आणि त्यांना टेन्शन एवढं आलेलं आहे. आम्ही सांभाळले शिवाजीला, तसंच आमच्या 2-2.5 तोळ्याची त्याची चैन गेली. पण ह्या अशा जर होत असेल तर अशा ठिकाणी असे कार्यक्रम घेतल्यानंतर त्याची सुरक्षा सुद्धा पाहिजे होती, ती बरोबर नाही झाली. बाहेर पडताना असताना एवढी गर्दी होती, महिला बघत नव्हते, कोणी दाबादाबी करत होते आणि चैन गेला, पाकिट गेले, अनेकांचे मोबाईल गेले, चेंगराचेंगरी होत होती. पण अशा पद्धतीने होत असेल तर हे शपथविधी सोहळा अशा ठिकाणी घेतला गेला. तिथे बाहेर पडताना जे जागा पाहिजे होती त्या पद्धतीने जागा नव्हती. चिंचोळी जागेतून येत होते आणि गर्दी एवढी अफाट गर्दी होती, त्यात या चोरांनी आज डल्ले मारले.
दादा, आपण म्हणतो विकास खूप झाला, प्रगती खूप झालाय, परंतु आजकाल बाहेरचे देश कितीतरी पुढे गेले आपल्यापेक्षा, परंतु आपण एकदम साधारण काही गोष्टी, आता पासचा जर विचार केला तर 2-4 घंटे मला फिरावं लागलं. एक माझा एक मीडिया चॅनल असून मला एवढं फिरून पण मला पास मिळाला नाही. खूप मोठी शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे. आम्ही आज दुपारी किती वाजता निघालो? 1 वाजता निघालो. आम्ही सगळे कार्यकर्ते निघालो, सगळे आलो या ठिकाणी कार्यक्रमात आम्ही बसलो. पण जो बाहेर पडत असताना जे व्यवस्था त्या पद्धतीने तिथे पाण्याची सोय नव्हती. लोकांना 2-2, 3-3 तास लोक बसले होते, त्यांना पाणी मिळत नव्हतं. आम्हाला वाटत होतं नाश्त्याची सोय होईल, तरी नाश्त्याची सोय झाली नाही, कुठल्याच गोष्टीची झाली नाही. आणि असे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येत असताना ज्येष्ठांना सुद्धा असे आज त्यांना 2 तोळी आज चैन गेली, यांची 2.5 तोळ्याची चैन गेली, त्याला वाली कोण आहे? सरकारने यावर लक्ष दिलं पाहिजे. असं अशा कार्यक्रमात ज्यावेळी घेतो, पण भव्य दिव्य घेतो आपण, ठीक आहे, पण जे आज कार्यकर्त्यांना महिलांचं आज जे नुकसान झाले त्याला वाली कोण आहे? त्याला कोण भरून देणार आहे? हा?
नमस्कार, आपण कुठून आले?
मी कांदिवली चारकोपमधून आलो आणि आज आज राजभवनासारख्या ठिकाणी हा प्रोग्राम घ्यायला पाहिजे होतो. हा तिथे मैदानामध्ये घेऊन एवढी बायकांची आणि पुरुषांचे एवढे हाल झाले, धक्काबुक्की झाली, त्याच्यात माझी चेन सुद्धा हरवली गेली. 2.5 ते 3 तोळे चेन गेली. आता माझं किती नुकसान आहे? या काकांचे सुद्धा नुकसान झालं, 2 लाखाचं नुकसान झालं कमी कमी. ते भरून कोण देणार?
त्याला वाली.
याला वाली कोण आहे? माझं असं नव्हे, पण आज किती लोकांचे नुकसान झालं, बायकांचं नुकसान झालं, त्यांचा वाली कोण?
अनेक महिला.
हे सरकारने विचारात घेतला पाहिजे. असे कार्यक्रम अशा मैदानात घेऊ नये अशी मी त्यांना विनंती करतो.
ही पासची काय व्हॅल्यू नाही, फक्त आम्हाला फक्त दिसायलासाठी पास होता. मी व्यापारी संघटनच्या विभाग प्रमुख आहे, पण मला असं आज वाटतंय, असं दुःख वाटते की आमचे वरिष्ठ, दोघं वरिष्ठ आहे आणि ज्येष्ठ, त्यांच्या हा नुकसान ते आम्हाला पटला नाही. आणि बाकी हे प्रोग्राम इकडे यायची काही गरजच नव्हती. फक्त काय मोदी साहेबला बघायला आम्हाला इकडे बोलावला होता की देवेंद्र फडणवीसला बोलवायला की आमच्या नेता एकनाथ शिंदे साहेब, आम्ही त्याच्यासाठी आलो होतो आणि आम्ही त्याचे परम भक्त आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही चारकोप, कांदिवली, बोरीवली.
अच्छा काका, या ना 2 मिनिटं. आपलं काय नाव आणि आपण कुठून आले काका?
विलास चव्हाण माझं नाव आहे. मी चारकोप कांदिवली मधून आलेलो आहे. तर मला माझी चेन, गर्दी एवढी धक्काधुक्की झाली ना, तर काय कळलंच नाही, नीट जाऊन समजलं.
चोरी करायची असली का धक्काबुक्की होत असते.
आणि हा खांद्यावर असे हात टाकून लोक जात होते, त्यामुळे काय कळलं नाही आणि माझी चेन गेली.
म्हणजे गेटमध्ये शिरत
शिरताना, बाहेर पडताना, बाहेर पडताना पडताना चेन काय कळलं आणि भयंकर धक्काबुक्की झाली.
गेटमध्ये जात, झालं सगळं.
भयंकर म्हणजे.
अजून काही मंडळी आलेले आहे. दादा, आपण कुठून आलेले? या ना पुढे. आपण कुठून आलेले?
मी चारकोप कांदिवलीवरून आलोय. शाखा क्रमांक 18चे उपशाखा प्रमुख छगन बाबर बोलतोय. आणि हा जो प्रोग्राम जो झालाय ना, तो अतिशय चांगल्या प्रकारे प्रोग्राम नाही झालेला आहे. आमच्या कार्यकर्त्याचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये आणि धक्काबुक्कीचा प्रोग्राम भरपूर झाला, लेडीजचं खूप नुकसान झालं याच्यामध्ये. तर आता याच्या पुढे प्रोग्राम हे चांगल्या ठिकाणी घ्यावे, चांगल्या ठिकाणी, त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होणार नाही, सुरक्षित होईल असे प्रोग्राम घेण्यात यावे. विनंती.
1-2 मिनिटं थांबा सर्वांनी.